Shri Nikhil Potabatti यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
शिवाजी महाराजांच्या भव्य अशा निघणाऱ्या शिवजन्मोत्सव मिरवणुकीमध्ये यावर्षीसुद्धा थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं येणाऱ्या शिवभक्तांसाठी व बंदोबस्तात असलेल्या पोलीस बांधवांसाठी टेबल खुर्चीवर जेवणाची व्यवस्था आपण करत आहोत. या व्यवस्थेमध्ये आपण त्यांच्यासाठी शिरा असेल, भात, पुरी, दोन भाज्या असं पंचपक्वानाचं टेबल व खुर्चीवरचं सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण त्यांचं आठवं वर्ष आपण यासाठी शिवभोजन करत आहोत. तरी याचा लाभ सर्व शिवभक्तांनी यावर्षी घ्यावा. 6 वाजल्यापासून, 19 तारखेला 6 वाजल्यापासून ते रात्री 12-1 वाजेपर्यंत, जोपर्यंत शेवटचा शिवभक्त जेवून जाणार नाही तोपर्यंत ही व्यवस्था चालू असते.
नियोजन कसं केलं बापू?
आपण 25,000 शिवभक्तांना भोजन पुरेल एवढी व्यवस्था करतोय आणि आयत्या वेळेस जर त्यापेक्षाही जास्त करण्याचं नियोजन लागलं तर ती करण्याची तयारी आहे.
जेवणाची नियोजन व्यवस्था कशी केलेली आहे? स्वयंसेवक वगैरे नेमलेत का काय?
ही सगळी जेवणाची व्यवस्था करण्यासाठी 500पेक्षा जास्त स्वयंसेवकांचा आपण सोबत घेऊन त्यांना काम करत आहोत. आता आमचं हे 7 वर्ष सलग केल्यामुळं आम्हाला सुद्धा या सगळ्या गोष्टीत काय अडचणी समोर येतात, कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे या गोष्टीची आता काय म्हणतात त्याला प्रॅक्टिस झालेली आहे. त्यामुळं चांगलं नियोजन गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी आपल्याला बघायला
धान्याची उपलब्धता किती आहे, काय आहे?
ते तुम्हाला त्या
<laughs>
थांबा, सोलापूर तयार आहे का? सगळ्यात मोठा इलेक्ट्रॉनिक्स आणि appliance expo electro 2026. TV, gadgets, laptops, home appliances, kitchen appliances, solar आणि फिटनेस, एक छत, सगळं टेक, फुल ऑन वाईब. 12 ते 18 फेब्रुवारी 2026, होम मैदान, सोलापूर.